माझे भवानी मातेला, राष्ट्रमातेला, भवानी मातेला, राष्ट्रमाते, शहाजी राजांना, शिवाजी राजांना, संभाजी राजांना, यश मात्रे, लक्ष्मण राजांना, यश मात्रे, जरांगे पाटीलांना, अण्णा पाटीलांना, मनोज पाटीलांना, अण्णा पाटीलांना, मनोज पाटीलांना, अण्णा पाटीलांना, मनोज पाटीलांना, अण्णा पाटीलांना. नमन माझे साधू संताला, नमन माझे साधू संताला, नमन माझे पांडुरंगाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी. जी जी जी. अण्णा पाटील यांनी आंदोलनाचा लढा उभारला. माथाडी कामगार असलेला हा माणूस मुंबईमध्ये लढ्याला बळ दिले. कसे होते अण्णासाहेब पाटील? भरधाड छातीचा गडी. हे हे हा. भरधाड छातीचा गडी, छातीचा गडी, बारा हात उडी, बारा हात मारून उडी, मारून उडी, सिंहाचा जबडा तो पाडी, सिंहाचा जबडा तो पाडी, सिंहाचा जबडा तो पाडी, सिंहाचा जबडा तो पाडी. भल्या भल्यांची खोड माडी वडी, भल्या भल्यांची खोड माडी, जी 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 जी. अण्णा पाटील यांनी आंदोलनाचा पहिला लढा उभारलेला आहे. माथाडी कामगार असलेला हा माणूस मुंबईमध्ये लढ्याला बळ दिले आणि हळूहळू संसदेत निवडून आले. माथाडी कामगारी संपून निवडून आमदार झाले. जर सरकार माझ्या मराठा बांधवांना आरक्षण देत नाही तर जगूनच उपयोग नाही. स्वतःवर भर गोळी छाटली आणि आरक्षणाचे पहिले बळी ठरले अण्णासाहेब पाटील. शहीद झाले अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटील. आज तो लढा आरक्षणाचा चालला मराठ्यांचा दुसरा वाघ. या दुसऱ्या वाघाचं नाव काय तर मनोज दादा जरांगे पाटील. मनोज दादा जरांगे पाटील. तू म्हणाल कोण हे जरांगे? बीड जिल्ह्याचे मातेरी गावाचे चार भावंड, सगळ्यात लहान होते मनोज दादा जरांगे. घराची परिस्थिती ती हालाकीची. 12वी पर्यंत शिक्षण घेतले. गठी या ठिकाणी परिस्थितीमुळे शिक्षण सोडले, हॉटेलात कामाला लागले. जालना जिल्ह्यात केलं प्रस्थान, केलं प्रस्थान, केलं प्रस्थान, केलं प्रस्थान. जालना जिल्ह्यात केलं प्रस्थान, जालना जिल्ह्यात केलं प्रस्थान, जालना जिल्ह्यात केलं प्रस्थान, केलं प्रस्थान. परिस्थिती ठेवली जाणं, परिस्थिती बलिदान. मग उसतडी केली, उसतडी केली जिरहाई, उसतडी केली जिरहाई, उसतडी केली जिरहाई. महाकाळेला चार पत्राच्या खोली संसार ठाटला. संसार वेली बहरली आणि या वेलीवर दोन फुले उमस.